तुम्ही असं बघा आपल्यामुळं.
एक मिनिट, एक
त्या पलीकडच्या बाईला दिले दादा.
केज शहरात हास्य क्लबच्या वतीनं गोरगरिबांना दिवाळी साजरी करता यावी यासाठी काही त्यांना जे मिठाईचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. आत्ता आपण आहेत अ, स्वामी समर्थ वृद्धाश्रमामध्ये. या ठिकाणी अ, काही लोक आहेत जे की या ठिकाणी वृद्धाश्रमात राहतात, त्यांच्यासाठी सुद्धा हास्य क्लबच्या वतीनं हा एक छोटीशी भेट, खरं तरी भेट म्हणता येत नाही, कारण का अ, आपण खरं तर एकमेकांच्या इतके माणूस म्हणून कधी कधी विचार केला तर निश्चित अ, एकमेकाच्या अ, म्हणजे क्षमता म्हणा किंवा एकमेकाबद्दलचं प्रेम हे व्यक्त होतं.
बापू उठलंच नसणार.
आणि आज आपण बघू शकता वृद्ध लोक या ठिकाणी राहतात. खरं तर वृद्धाश्रम असावेत असं अ, खरं तर म्हणणं चुकीचं आहे, परंतु शेवटी समाजाची परिस्थिती तशी झाली आहे आणि म्हणून या ठिकाणी हास्य क्लबच्या वतीनं आपण बघतो या ठिकाणी त्यांचे अ, एक तर त्यांना थोडंसं दिवाळीत काहीतरी हे व्हावं यासाठी त्यांच्या त्यांच्यासाठी हास्य क्लबच्या वतीनं या ठिकाणी एक छोटीशी मिठाईची भेट या ठिकाणी देण्यात आली.
बसा की उलीस खुर्चीवर बसा, बापू येते ना आता आमचे. तात्या या.
हास्य क्लबचे बरेचसे सदस्य आहेत, आपण त्यांची ओळख नंतर एका या कार्यक्रमात करून घेऊया. आणि चांगली गोष्ट आहे की केज शहरामध्ये हास्य क्लब सारखे धारूर रोडला जे सकाळी मॉर्निंग वॉकसाठी जातात यांचा एक क्लब आहे, त्याचं नाव आहे हास्य क्लब.
अरे आले बापू बी बघा का नाही का मला बापू येते ना आता.
आणि हास्य क्लबच्या वतीनं अशा प्रकारे अ, आजचा हा छोटासा अ, प्रयत्न केलेला आहे त्यांनी दिवाळीमध्ये अ, जे काही आपले वृद्ध आहेत या ठिकाणी वृद्धाश्रमामध्ये, या ठिकाणी बापू कराड आहेत जे की अ, हे आश्रम चालवतात. त्यांचं नेहमी म्हणणं असतं की त्यांना मदत व्हावी, कारण अ, हे असे आश्रम चालवणं सोपं काम नाही आहे, कारण अ, त्याला खूप जे नियोजन लागतं, सगळं लागतं. परंतु त्यांनी नक्कीच केजच्या परिसरामध्ये सुरू केलेला हा चांगला उपक्रम म्हणावा लागेल, कारण अ, अनेक काही आईवडील असतात, आपण कितीही म्हटलं मुलांनी ते सांभाळावं, परंतु काही परिस्थितीमध्ये असं होत नाही.
कशामुळे पण
आणि त्यासाठी अ, बापू कराड यांनीही या ठिकाणी हा स्वामी समर्थ नावानं हा वृद्धाश्रम सुरू केलेला आहे आणि त्या ठिकाणी हास्य क्लबच्या वतीनं आज ही छोटीशी मिठाईची भेट देण्यात आलेली आहे. आपण बघू ते बघू शकता वृद्धाश्रमामध्ये हे सगळे अ, आमचे जे काही वृद्ध आहेत यांना जमेल त्या पद्धतीनं खरं तर हा आश्रम या ठिकाणी हे करतोय आणि म्हणून नक्की अ, त्यांच्यासाठी कुठंतरी अशा प्रकारच्या मदती होणं गरजेचं आहे.
बजरंग नगर अर्थात केज शहरातील वडार वस्ती नावानं प्रसिद्ध असलेली ही वस्ती आहे. खरं तर या भागात अतिशय गोरगरीब आणि सामान्य लोक राहत आहेत, मात्र अनेक सुविधापासूनही ते अनेक दिवसापासून वंचित आहेत. अशा वडार वस्तीमध्ये आज हास्य क्लब केजच्या वतीनं या ठिकाणी मिठाई वाटपाचा हा कार्यक्रम होतोय. केज शहराच्या मुख्य महामार्गावर असलेली ही वस्ती आहे. बजरंग नगर अर्थात केज शहरातील वडार वस्ती नावानं प्रसिद्ध असलेला हा परिसर खरं तर अतिशय सामान्य आणि ग गोरगरीब लोक या वस्तीमध्ये गेले अनेक वर्षापासून राहत आहेत. खरं तर त्यांच्या राहण्याचा अनेक वेळा प्रश्न आहेच, परंतु त्या व्यतिरिक्त या दिवाळीमध्ये केजच्या हास्य क्लबनं आपल्याला माहिती धारूर रोडला जे मॉर्निंग वॉकला जातात सदस्य, त्यांनी एक हास्य क्लब स्थापन केलेला आहे. आता या क्लबच्या नावावरूनच आपल्याला कळलं असेल याची गरज बी आहे, कारण आजकाल माणूस हा अतिशय तणाव ग्रस्त झालेला आहे आणि अशावेळी मॉर्निंग वॉकच्या स्वरूपात केज शहरात हास्य क्लब स्थापन होवं हे खरोखर एक चांगली गोष्ट आहे, भविष्यासाठी चांगली गोष्ट आहे, कारण याची खूप गरज आहे. याच हास्य क्लबनं केज शहरातील जेव्हा लोक एकत्र येतात आपल्याला माहिती तेव्हा काहीतरी विचार होतो आणि या विचारातून त्यांनी केज शहरातील जे काही येतात, बाहेरून लोक येतात किंवा शहरात आहेत असे गोरगरीब लोक ज्यांना थोडंसं दिवाळीसाठी काही करणं तेवढंसं सोपं नसतं, अशा लोकांसाठी ही दिवाळीची भेट छोटीशी त्यांनी आज या ठिकाणी वाटप करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. खरोखर अशा गोष्टी झाल्या पाहिजेत, कारण समाज म्हणून आम्ही काही गोष्टी स्वतःचं जीवन जगत असताना स्वतःचं स्वतः आणि कुटुंब याच्या बाहेर आम्हाला काहीतरी समाज दिसावा. खरं तर या निमित्तानं हा उपक्रम एक चांगला उपक्रम आपण इथं म्हणूया. यानंतर हे हास्य क्लबचे सदस्य यानंतर हे करतील. पण तत्पूर्वी आपण हास्य क्लबच्या सदस्यांची प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी दादा जमाले पाटील यांची प्रतिक्रिया घेऊया. काय मग सांगाल, कसा उपक्रम हा आयोजित केला?
तर अ, नमस्कार. आम्ही मागील अ, तीन चार वर्षापासून रोज सकाळी फिरायला जातो आणि फिरायला जाता असताना आमचं पूर्ण मैत्री झाली. मैत्रीमधून आम्ही एक अ, क्लब स्थापन केला, ज्याचे नाव हास्य क्लब म्हणून आहे. हास्य क्लब, संसद भवन रोड, केज. तर अ, विनोद काका शिंदे यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या पुढारातून पुढाकारातून आम्ही हा प्रोग्राम घेत आहोत. याच्यासाठी आमच्या सर्व सदस्यांनी जे शक्य होईल त्यांची रक्कम जमा केली आणि जवळपास अ, तीन क्विंटलपेक्षा जास्त सामान आम्ही एकत्रित करून हा फराळ तयार केला आहे. केज शहरामधील जे लोक पालामध्ये राहतात अशा प्रत्येक केज फिरून फिरून सगळ्या पालातील गोरगरीब लोकांना आम्ही घरात जाऊन त्या फराळाचं वाटप केलं आहे. जे लोक कारखान्याला सकाळी जातात ट्रॅक्टरवरती, त्या लोकांना सुद्धा आम्ही फराळाचं वाटप करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आपण अ, वडार वस्ती या ठिकाणी त्या सर्व फराळाचं वाटप करत करत आहोत. धन्यवाद.
नक्कीच हा एक अतिशय चांगला उपक्रम आहे.
गोळा गोळामध्ये
हास्य क्लब बद्दल विनोदराव काय सांगाल तुम्ही? तुम्ही तर हसतच सुरुवात केली, चांगली गोष्ट आहे.
हास्य क्लब
हा,
हास्य क्लब मध्ये आम्ही सर्वजण सकाळी सकाळी फिरायला जात असतो. त्यामध्ये ज्येष्ठ मंडळी आहेत, दादा जमाले, विनोद गुंड पाटील, दादा राऊत,
गदळे सर, गदळे सर आहे.
गदळे सर, हे सगळे आम्ही सकाळी सकाळी फिरायला जात असतो. हस हसत खेळत सगळं वातावरणामध्ये करत, त्याच्यातूनच संकल्पना निघाली आणि त्याच्यातूनच आम्ही हा उपक्रम राबवला.
आम्ही आम्ही रोज सकाळी हसतो एक दोन घंटे. आमचं हसू दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसवण्याचा हा छोटासा आमचा प्रयत्न आहे.
चांगली, खूप छान संकल्पना आहे. आणि आता यानंतर हे सदस्य यांना वाटप करतील.
इकडे बघ, इकडे बघ. बघा सर, इकडे इकडे बघा.
एक
हा, इकडे घे. हा.
अगोदर लहानांना द्यायचं, लहान मुलांना सगळे द्या, लहानांच्या हातात द्या, त्या लहानीला द्या, लहानीला. हा, तिला लहानीला. हा, एक मिनिट, एक मिनिट.
झाला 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 झाला. या.
हा, जाऊ द्या.
हा, चलो.